नमस्कार मंडळी, Gokul Farmमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघू शकता आपण, हे माझं Gokul Farm आणि शेणखतावर प्रोसेस करण्याच्या सिरीजमधला हा आपला तिसरा व्हिडिओ आहे आणि मला महत्त्वाचे 2-3 मुद्दे याच्यात तुम्हाला सांगायचे आहेत. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की आपण या खताला कशा पद्धतीने पलटी दिली आणि त्याचं कारण काय, तर एरिएशन वगैरे व्हावं यासाठी. यावरती पाऊस जास्त पडल्यामुळे आणि थोडंसं उघडं राहिल्यामुळे थोडंसं जास्त ओलं राहिलं हे, जे की एवढी त्याच्यामध्ये हे आर्द्रता नको आहेत. आणि हे जर बघितलं तर हे खत बघा आता पूर्णपणे तयार झालेलं आहेत आणि हे बघा एकदम असं मस्त खत तयार झालं आहे. ओके, मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट जी दाखवायची प्रकर्षाने ती म्हणजे की बहुतेक शेतकरी काय म्हणतात की शेणखत जे आपण शेतीमध्ये टाकतो ते सडलेलं शेणखत पाहिजे आणि किंवा शेणखत कुजलेलं पाहिजे. पण शेतकऱ्यांना हा फरक माहितीच नसतो की सडलेलं शेणखत काय आणि कुजलेलं शेणखत काय. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या दोन्ही सडलेल्या आणि कुजलेल्या शेणखतामधला फरक दाखवणार आहे. तर या इथे आपलं जे पाणी याच्यावरती पडत होतं ते इथे वाहून जात होतं, जरा पावसाचं जे एक्सेसिव्ह पाणी होतं तर ते इथून वाहून जात होतं. आणि इथे तुम्हाला दोन पद्धतीचे खत दिसत असेल बघा, वरती या इथे आणि हे इथे. तर या इथेच आपल्याला समजणार आहे की सडलेलं शेण कसं असतं आणि कुजलेलं शेण कसं असतं. कुजलेलं म्हणजे कसं की ज्याच्यावरती जे पूर्णपणे डिकम्पोज झालेलं असतं, हे जे आपल्याला जे दिसतंय ते हे डिकम्पोज झालेलं आहे. आणि जर इथे खाली जर बघितलं आपण तर हे बघा, हे जरा दिसतंय आपल्याला हे अशा पद्धतीने, तर हे सडलेलं शेणखत आहे ज्यामध्ये पाणी आहे. आणि याचा जर वास घेतला तर हा वास शेणाचा खूप जास्त येतो. पण हे जर ज्यावेळेस आपण हे डिकम्पोज झालेलं म्हणजे कुजलेलं शेण घेतलं तर याचा वास चांगला येतो. तर हा दोन फरक आहेत. तर शक्यतो आपण हे कुजलेलं शेणखत घ्यावं, कारण कुजलेल्या शेणखतामध्ये जीवाणू असतात जे की आपल्या शेतीसाठी फायदेशीर असतात, जे आपण जैविक शेती करतो त्यामध्ये आणि कोणत्याही पद्धतीने ज्यावेळेस शेती करतो त्यामध्ये जीवाणूच हे एकमेव असतात जे झाडांना, झाडाच्या मुळांना आणि ज्या पूर्ण फूड प्रोसेसिंग चालते त्यामध्ये अन्न प्रोव्हाइड करून देण्याचं काम करतात. तर शक्यतो शेणावरती प्रक्रिया करून सडलेलं शेणखत न टाकता तर कुजलेलं शेणखत टाकलं पाहिजे आणि त्यासाठी शेणावरती कुजण्याची ही प्रोसेस केली पाहिजे. तर बघा आपण हे खत अशा पद्धतीने चाळतो आहेत आणि आता याला आपण एरिएशनसाठी म्हणून मोकळं करतोय, जे की आपल्याला इथे आता अद्रक लावायचं आहे आणि त्या अद्रकसाठी आपल्याला ह्या शेणखताची गरज पडणार आहे. हे बघा, हे पूर्णपणे शेणखत तयार झालेलं आहे, मस्तपैकी कुजलेलं आहे. आशा आहे तुम्हाला सडलेल्या शेणखतामध्ये आणि कुजलेल्या शेणखतामध्ये फरक कळाला असेल. पुन्हा एकदा सांगतो, सडलेल्या शेणखताचा वास येतो, ते जरा काळं असतं, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि ते जरा हिरवं देखील असतं. पण कुजलेलं शेणखत जे आहेत ते तुम्हाला थोडंसं लाल आणि आपल्या चहा पावडरसारखं दिसेल, त्यामध्ये घाण असा वास येत नाही. तर हा महत्त्वाचा फरक आहे. धन्यवाद मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की तुमच्या कमेंट्स आणि तुमचे जे सजेशन्स असतील ते नक्की मला सांगा, मी तुमचं नक्की स्वागत करेन.